आपले सरकार पोर्टलवर कोळी पर्याय उपलब्ध करून आदिवासी कोळी जमातीला न्याय देणार असल्याचं आश्वासन महामहिम राज्यपाल रमेश बैस यांनी दिले.
आदिवासी कोळी जमातीचे अभ्यासक डॉक्टर शरण खानापुरे आणि आदिवासी कोळी जमात सामाजिक संघटनेच्या शिष्टमंडळाची महामहिम राज्यपाल रमेश बैस यांच्यासोबत आदिवासी कोळी जमातीच्या विविध प्रश्नांवर बैठक पार पडली. या बैठकीत महामहिम राज्यपाल रमेश बैस बोलत होते. आपले सरकार पोर्टलवरील अनुक्रमांक 28 वर कोळी पर्याय नसल्यामुळं अनेक अर्जदारांचे अनुसूचित जमातीचे दाखले प्रांतानं नाकारले आणि पडताळणी समितीनं अवैध केले. त्यामुळं अनेक कर्मचारी अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आले. अशा सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पदावर सन्मानानं वर्ग करण्यात यावं अशी मागणी प्राध्यापक डॉक्टर शरण खानापुरे यांनी केली. महामहिम राज्यपाल रमेश बैस यांनी सर्व कायदेशीर पुराव्यांचं अवलोकन केलं. याबाबत कायदेशीर बाबी पडताळून लवकरच पोर्टलवर बदल करून आदिवासी कोळी जमातीला दाखले आणि वैधता प्रमाणपत्र देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. सोलापूरचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्याकडून ही विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आदिवासी कोळी जमाती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर RG Khanapure, Deepak Shirsate, प्राध्यापक नरेंद्र बोरसे, पांडुरंग धोंडगे, दत्तात्रय सुरवसे, जितेंद्र भाले, शैलेश साळुंखे, अशोक अधटराव, विलास अंभोरे, अक्षय बेंद्रे, शिवानंद जमादार, रविकांत शिर्शीकर, विश्राम चुनेकर, प्रदीप पाटील आदी उपस्थित होते.
ऑलरेडी सुटलेला आहे. फक्त आपल्याला एक थोडा दिवस फॉलोअप घ्यावं लागणार आहे. फॉलोअप घेतल्यानंतर म्हणजे राज्यपाल महोदयांनी सांगितलेलं आहे तर ह्याची आम्ही सखोलमध्ये चौकशी करू आणि केंद्राकडे याचे प्रस्ताव पाठवू असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा पंतप्रधान, माननीय पंतप्रधान, राष्ट्रपती महोदय आणि NCST tribal minister ह्या सगळ्यांच्याकडं आम्ही तक्रार दाखल केलेला आहे. त्यामुळं आज ना उद्या अगदी काहीच दिवसामध्ये हा संपूर्ण प्रश्न निकाली निघणार आहे आणि कोळी नोंदीवरनं तुम्हाला सगळ्यांना कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी मिळणार आहे. त्यामुळं मित्रांनो निश्चिंत राहा, प्रश्न आपला सुटलेला आहे.